कर्जत तालुक्यातील आदिवासी समाज संघटनेने थोर निरूपणकार तीर्थरूप डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांची भेट घेत आशीर्वाद घेतला. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो, परंतु येथील आदिवासी नागरिक तरुण व्यसनात बुडाली होती. तेच तरुण श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या निरूपणातून श्रवण करू लागले असून व्यसनातूनच मुक्त की झालेली आहेत. आज खेडोपाड्यावर श्री बैठकीतून बालसंस्कार घडवले जात आहेत. तरुण वाम मार्ग सोडून आपल्या व्यवसायात लक्ष देत असून उत्तम प्रपंच सांभाळत आहेत. आज ही कृपा गेले अनेक वर्ष तीर्थरूप डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या कृपेने होत असल्याने येथील आदिवासी समाज संघटनेकडून थोर निरूपणकार डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व निरूपणकार श्री सचिनदादा धर्माधिकारी यांची अलिबाग रेवदंडा येथे भेट घेत आशीर्वाद घेण्यात आला आहे. यावेळी आदिवासी समाज संघटनेकडून श्री धर्माधिकारी यांना संघटने सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित आदिवासी समाज संघटना अध्यक्ष परशुराम दरवडा, महिला अध्यक्षा जयवंती हिंदोला, महिला उपाध्यक्ष नीलम डोले, सचिव भगवान भगत, नेला ग्रामपंचायतचे माजी सरपंच उषा पारधी, निर्मला पादीर, रुपा पारधी, दत्तात्रय हिंदोळा, खजिनदार अर्जुन केवारी, वसंत डोले, पत्रकार मोतीराम पादीर, कृष्णा पारधी, जोमा निरगुडा, मनोहर दरवडा, तुळशीराम निरगुडा, परशुराम निरगुडा, संतोष दरवडा, हेमंत निरगुडा, जैतू पारधी, भिकू वाघ, बबन शेंडे, भरत आगिवले, गोविंद दरवडा असे कार्यकर्ते उपस्थित होते.